Hello, welcome माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर बेल आयकॉनची बटन दाबून तुम्ही प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.
light लागू दे जराशी त्याच्यातले. माझ्याकडे बघ, माझ्याकडे.
आणि याला मी मार्केटमध्ये घेऊन गेलो होतो, तर याला ना हे
वरती दाबा जोरात, असं पुश करायचं त्याला.
दाबूनच ठेवा.
हेडफोन दिसले होते. आता सगळ्या मुलांकडे हेडफोनच दिसतात, तर याला
वा.
अशी मिरर मध्ये पाहायचं का, मिरर मध्ये?
इतका रडायला लागला, इतका रडायला लागला ना.
दाब, दाब, दाब.
तर आम्ही जे एकदम स्वस्त होते ना, ते 150 रुपयाला म्हणले, तर 150 रुपयाला तर तो 100 रुपयाला द्यायला म्हणत होता.
जमा.
तर मग याला ना हे आवडले हेडफोन.
छान छान.
हेडफोन 250 रुपयाला. तर आता तुम्हाला सांगते, आता झाले वाजले 7:30 वाजले, 7:45पर्यंत झालं असेल माझे. मी आधीच प्रिपेअर करून ठेवलं होतं सर्व. चिकन पण मी बॉईल करून ठेवलं होतं आणि इकडं माझं राईस पण झालेला आहे, बघू शकता. वाफ पण येते छानपैकी. आता हे मी मसाला काढला, त्याच्यामुळं हा चम्मच खराब झाला. आता इकडं मी हे ना चिकनसाठी ग्रेव्ही बनवली, कसं भन्नाट वाटते ना. हे पण झाले. आता मी चिकन त्यामध्ये टाकणार आणि इकडं मी दाखवते, इकडं कणिक पण मळलेली आहे आणि ऑलमोस्ट माझी कामं झालेली आहे. मी तुम्हाला दाखवते आता किती वाजले. आता मुलगा पण सूप सूप पिला काय तू? पिला, गुड. तर बघा, याला सूप दिलं होतं चिकनचं, यांनी पूर्ण पिला. आता झाले बघा 7:45. मी बोलले ना तुम्हाला, 7:45 झाले. चिवडा पण त्यांनी थोडा खाल्ला, त्यामधलं तो गाठ्या वगैरे खात असतो. आणि इकडं बघू शकता, माझी देवपूजा पण झालेली आहे कम्प्लिटली. आता बस फक्त स्वयंपाक झाला, फक्त मला एक भाकर बनवायची आहे. आज मी पीठ आणलं आहे, तर मी भाकर पण बनवणार आहे आणि चिकनसोबत भाकर खायला मजा वेगळीच येते, त्यामुळे मी भाकर पण करणार आहे. तुम्हाला मी पीठ दाखवते, तुम्हाला यकीन नाही येणार, विश्वास नाही येणार. तुम्हाला मी पीठ दाखवते. पीठ आणलं आहे. हां, हे बघा, हे बघा, ज्वारीचं पीठ पण आणलेलं आहे. आता मी याची भाकर पण करणार आहे आणि छान भाकर झाली ना, खायला छान लागतं. ओके, आज मी भाकरी तुम्हाला दाखवते, कोणी हसू नका आणि सांगा मला. मी चपात्या आहे, कारण की चपात्या पण खाणार आहे. बघा, मी भाकर बनवलेली आहे आणि एकच बनवली यासाठी, कारण की आधी ट्रायलसाठी म्हणलं कसे खाणार का नाही खाणार, तर त्यासाठी म्हणून मी एकच भाकर बनवली. आता बघू आवडते की नाही नवऱ्याला. इकडं तुम्हाला मगाशी दाखवलेलीच आहे मी, भात तर झालेलाच आहे आणि भाजी पण झालेली आहे, तर भाजी खाली आहे.
सकाळी जा म्हणलं 11 वाजता गोळी आणण्यासाठी, तर का म्हणे मी त्या पोराला सांगतो म्हणे, तो आणणार. त्याला सांग म्हटलं तर त्याला नाही सांगितलं. हा, मग म्हणे की मी संध्याकाळी आणतो. संध्याकाळी फोन लावला तर संध्याकाळ झाली. आता किती वाजले? 10 वाजले. फोन लावला तर उचलाचा अत्ता पत्ता नाही. घरी हलवत आले म्हणते, आता गोळी आणायला जातो म्हणते. सांगा, पहा हा नवरा असा आहे. पहा, लाईक द्या, कमेंट द्या, सांगा.
शेअर करा.
शेअर नका करू. तर माहिती आहे का, आता मी कामावरून आले ना, तेव्हा खूप पाठ दुखत होती, त्यामुळे मी पाठ पायाने दाबून घेत आहे. तर कमेंटमध्ये काही चुकीचं बोलू नका, कारण की पायाने यासाठी दाबत आहे, हेच म्हणतात मला की पायाने दाबून द्या. आणि तुम्ही म्हणता की नवरा असे नवरा लाथ मारते, तर असं काही नाही आहे, मला पण करता येते, पण त्यांची पाठ खूप दुखते म्हणून मी जोर लागत नाही माझ्या हाताने, म्हणून मी पायाने त्यांना जोर दाबत आहे.